नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आपल्याकडे portable सुटकेस स्प्रे मशीन म्हणजे पंप आहे. मित्रांनो, हा पंप जर ज्या शेतकऱ्यांना मागवायचा असेल त्यांनी आपल्याशी संपर्क साधावा. माझा मोबाईल नंबर आहे मित्रांनो 9765864277. हिंगणघाटला मित्रांनो ही मशीन मिळेल आपल्याला, किंवा आपण होम डिलिव्हरीसाठी सुद्धा देतो आहे. मित्रांनो, त्यासोबत येतं आहे हे ड्रिप इरिगेशन पाईप आणि सेक्शन पाईप पण येतो आहे सोबत. मित्रांनो, ही प्रेशर गन एक जबरदस्त प्रेशर गन आहे मित्रांनो. 1.7 एम्पियरचं मित्रांनो, 1.7 एम्पियरचं चार्जर आहे, फास्ट चार्जर आहे मित्रांनो. त्यासोबत एक फुटबॉल येतो आहे आणि 30 फूट मित्रांनो, 30 फूट प्रेशर पाईप हा सुद्धा त्या मशीनसोबत येतो आहे मित्रांनो, पोर्टेबल सुटकेस स्प्रे मशीनसोबत. आणि हे बघा मित्रांनो, जबरदस्त ही suitcase machine, spray pump suitcase machine तुम्हाला पाठीवर टांगून दिवसभर फवारणी करायची गरज नाही मित्रांनो. तुम्हाला एका ठिकाणून सुद्धा तुम्ही 200 फुटापर्यंत, 200 ते 300 फुटापर्यंत मित्रांनो स्प्रे करू शकता. एका मित्रांनो डबल मोटर कॉपर वाइंडिंग मित्रांनो, डबल मोटर कॉपर वाइंडिंग motor त्यामध्ये फिट केलेली आहे. हे चार्जरचा पॉईंट आहे मित्रांनो. आणि डिजिटल मीटर दिलेलं आहे मित्रांनो. जबरदस्त फायबर बॉडीचं हे आहे बघा, मी काढून दाखवतो तुम्हाला मित्रांनो. हे बघा, तुम्हाला बॅटरीसुद्धा दाखवते. 2 बॅटऱ्यासुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता. एक बॅटरी सोबत येते मित्रांनो. हे बघा, हे कवर बाजू खाली असते, या बाजूला तुम्ही एक पुन्हा 12 बाय 14ची बॅटरी घेऊ शकता मित्रांनो. 12 बाय 14ची, 12 बाय 14 एम्पियरची बॅटरी आहे मित्रांनो यामध्ये, जी सहज दिवसभर तुम्हाला चार्जिंग चालू शकते. एकदा चार्जिंग केलं आहे दिवसभर चार्जिंग चालू शकते मित्रांनो. म्हणजे तुम्ही जवळपास 5 एकरची फवारणी, 5 ते 7 एकरची फवारणी मित्रांनो सहज करू शकता या पोर्टेबल पंपानी. बघू शकता, हे कवर आहे मित्रांनो, ते आपण फिट केलेलं आहे. तर ज्या शेतकरी मित्रांना ही पोर्टेबल सुटकेस स्प्रे मशीन पाहिजे आहे त्यांनी आपल्याशी संपर्क साधावा. माझा मोबाईल नंबर पुन्हा एकदा मित्रांनो 9765864277. ही बघा मित्रांनो, ड्रीप इरिगेशन किट आणि हे मॅन्युअल. मित्रांनो, तुम्ही ड्रीप इरिगेशनसाठी सुद्धा या पंपाचा उपयोग घेऊ शकता, तो तुम्ही सहजतेने करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, ही या बाजूला ज्या ठिकाणी पितळेचे नोझल लागलेलं आहे, निप्पल लागलेले आहे, त्या ठिकाणी तुम्हाला आऊट दिलेला आहे, आऊट लिहिलेला आहे. त्या ठिकाणी तुम्हाला हा 30 फूट लांबीचा केबल जॉईन करायचा आहे. एकदम सहज, म्हणजे हे शेतकऱ्यांना वापरण्यासाठी एकदम सोपी आणि इझी टू कॅरी करणारी, एकदम सोप्या पद्धतीमध्ये हाताळणारी ही पोर्टेबल सुटकेस मशीन आहे मित्रांनो.
तर बघा, हा 30 फूट लांबीचा पाईप आणि प्रेशर पाईप आहे मित्रांनो, म्हणजे हा लोकल पाईप नसून हा प्रेशर पाईप आहे. म्हणजे जेवढं प्रेशर देऊ शकता तुम्ही तेवढं प्रेशर त्या पंपवर देऊ शकता. बघा, त्या पितळेच्या नोझलला ही एक बाजू कनेक्ट करून घ्यायची आहे. हे बघा, इझी करता येतं, सहज कोणी पण शेतकरी हिला मागवू शकता. हे बघा, आपण टाईट करून घेतली आहे. दुसऱ्या बाजूला मित्रांनो फुटबॉल, जिथे आपण फुटबॉल लागतोय त्या ठिकाणी बघा टच करायची आहे मित्रांनो, इझी, म्हणजे याला या बाजूला थ्रेड नाही आहे, इझी लॉक करता येतं आहे. बघा सहजतेने तुम्हाला दाखवून देतोय मी. हे बघा, खोलता पण येतं आहे त्याला आणि त्या ठिकाणी तिला लॉक पण करता येतं. हा लॉक मित्रांनो एकदम सोपा, इझी, असा पुश करून लावायचा आहे. बघा, आता ते पुश करून लावता येतं त्याला आणि लॉक पण होतं मित्रांनो, ते एकदम लॉक होते जबरदस्त, कुठल्या प्रकारचा लिकेज किंवा काही नाही राहते. बघा मित्रांनो, पुश करायचा आहे, बघ ओन्ली पुश करायचा आहे. आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला फुटबॉल लावायचा आहे, ज्यामध्ये काडी कचरा किंवा पाण्यामध्ये कुठल्या प्रकारचे हे राहील ते या फुटबॉलनी येणार नाही मित्रांनो. एकदम मेस दिलेली आहे, जबरदस्त बारीक मेस दिलेली आहे जाडी फुटबॉलला. तेव्हा आपण पाण्यामध्ये एका ड्रममध्ये टाकून घ्यायची आहे. आणि मित्रांनो ड्रममध्ये वन टाईम औषधी बनवून घ्यायची आहे, म्हणजे बार बार मित्रांनो औषधी जे बनवतो आपण त्याचं प्रमाण कमी जास्त होत असते. तर आपण जर समजा 10-15 पंप जर एकरी फवारणी करत असाल तणनाशकाची किंवा मग इतर कीटकनाशकाची जर फवारणी 5-6 पंप करत असाल तर समजून जा एका ड्रममध्ये 200 लिटर पाणी म्हणजे 12-13 पंप होते मित्रांनो. तर तुम्ही 3 एकर 2.5-3 एकर सहजतेने फवारणी करू शकता. म्हणजे तोपर्यंत तुम्ही थांबणारच नाही मित्रांनो, एवढा सोपा आणि कॅरी करणार आहे. तर बघा, एकदा चालू करून दिली मित्रांनो, आपण इथून एकदा पोर्टेबल पंप चालू केला आहे तर तुम्हाला तो जो नोझल आहे मित्रांनो हा ॲटोकट नोझल आहे, सहज तुम्हाला हातावरून चालू बंद करता येतं. आणि प्रेशर बघा मित्रांनो, किती जबरदस्त प्रेशर दिलेला आहे. बघा, आता याचा फॉग करतोय आपण, एकदम बारीक ड्रॉपलेट्स एक धुईसारखं तुम्हाला तयार करतोय. बघा, आता त्याला टाईट करायचं आहे धीरे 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 धीरे. बघा मित्रांनो, जबरदस्त फॉगिंग आहे, पानावर कुठल्याही प्रकारचे ड्रॉपलेट्स किंवा दवबिंदू दिसणार नाही त्याचे, पाण्याचे एकदम फॉग दिसणार, ओलं होत जाणार एकदम झाड, एकदम स्मोकसारखं. तरी बघा, जेवढं पाहिजे तेवढं तुम्हाला धुई करता येते. बघा मित्रांनो, एवढं जबरदस्त ते गन आहे, खूप खूप जबरदस्त प्रोडक्ट आहे मित्रांनो. ज्याही शेतकऱ्याला हे प्रोडक्ट पाहिजे आहे त्यांनी आपल्याला कॉल करायचा आहे मित्रांनो. हे हिंगणघाटलाच मिळेल तुम्हाला, तुम्ही दिलेल्या नंबरवरती, स्क्रीनवरच्या दिलेल्या नंबरवरती मागून घ्यायचा आहे मित्रांनो. हे 30 फूट लांबीचं असल्यामुळे बघा मी तुम्हाला लांब करून दाखवतो. हे 30 फूट लांबीचं असल्यामुळे सहजतेनं लांब करून तुम्ही प्रेशर करू देऊ शकता. आणि मित्रांनो, लांबीला म्हणजे त्याचं जे प्रेशर असं लांबीला बघतोय तर 20 फुटापर्यंत तुमच्या नोझलपासून 20 फूट उंचीपर्यंतसुद्धा तुम्ही प्रेशर देऊ शकता, फवारणी करू शकता. मित्रांनो, लांब उंचीचे झाड जसे आंबा झालं, चिकू झालं, केळी, द्राक्ष, मोसंबी, संत्रा या प्रकारच्या लांब उंच असलेल्या झाडांवरती सहजतेनं हा प्रेशरनी मित्रांनो तुम्हाला फवारणी करून देऊ शकतो. तुम्ही बघू शकता, बघा याचं प्रेशर किती जबरदस्त आहे. बघा मित्रांनो, मी बाजूच्या झाडावरती तुम्हाला त्याचे ट्रायल देतोय. हे जबरदस्त आपण आपल्या घरी ट्रायल देतोय मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, 20 फुटापर्यंत, 20 फूट उंचीच्या झाडापर्यंत तुम्ही याला स्प्रे करू शकता. बघा फॉगसुद्धा होतोय मित्रांनो, जबरदस्त फॉगिंग करता येतोय. लांब शेंड्यावरती पण सुद्धा तुम्हाला फवारणी करता येतं एकदम सोप्या पद्धतीने. आणि मित्रांनी, खांद्यावरती किंवा कुठं पाठीवरती हा पंपाला टांगायची गरज पडत नाही. दिवसभर तुमच्या पाठीवरती कुठल्या प्रकारचं वजन असते. बघा मित्रांनो, आंब्याच्या झाडावरती आपण फवारणी करतोय, जबरदस्त फॉगसुद्धा होतोय आणि प्रेशरसुद्धा जबरदस्त आहे मित्रांनो. याचा बॅटरी बॅकअप पण जबरदस्त आहे मित्रांनो. तुम्ही 200 लिटरच्या 4 टँक सहजतेनं खाली करू शकता. तसंच मित्रांनो, आपल्या घरी जर टू व्हीलर असेल तर ही तुम्हाला वॉशिंगसाठी वॉशिंग सेंटरला न्यायची गरज पडत नाही मित्रांनो. या प्रेशर पंपाच्या सहाय्याने तुम्ही तुमच्या घरातील टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा उंच जर तुमची इमारत असेल आणि तिथंसुद्धा तुम्ही जर तुम्हाला ते साफ करायची असेल तर सहज पाणी भरून सुद्धा तुम्ही ते क्लीन करून घेऊ शकता. हे बघा मित्रांनो, किती जबरदस्त आंब्याच्या झाडावरती 20-25 फुटापर्यंत सहजतेनं तुम्ही फवारणी करून घेऊ शकता. आणि मित्रांनो, हे ॲटोकट असल्यामुळे तुम्हाला बार बार त्या पंपाकडे किंवा portable सुटकेस स्प्रे मशीनकडे जाण्याची गरज पडत नाही. तुम्ही तिथूनच हे करू शकता. बघा मित्रांनो, हे 30 फूट लांबीचा केबलसुद्धा त्यासोबत दिलेला आहे. परत तुम्हाला लांब जर फवारणी करायची आहे किंवा या धुऱ्यावरून त्या धुऱ्यापर्यंत, या बांधावरून त्या बांधापर्यंत जर तुम्हाला फवारणी करायची आहे तर तुम्हाला त्याचा जो पाईप आहे तो मित्रांनो तुम्हाला एक्स्ट्रा घ्यावा लागेल. तो आपण बोलवून देत असतो सोबतसुद्धा तुम्ही त्याला मागून घेऊ शकता. तर मित्रांनो, हा बघा या प्रकारे त्याला ॲटो कट करूनसुद्धा तुम्ही हे बघा मित्रांनो, हे बघा लांबी दाखवतो मी तुम्हाला, 20 फुटापर्यंत लांबीपर्यंत तुम्हाला याला फवारणी करता येतं. हे बघा, बघू शकता तुम्ही, प्रेशर पण बघू शकता मित्रांनो, जबरदस्त प्रेशर आहे. या प्रकारचं प्रेशर मित्रांनो इतर कुठल्याही पंपामध्ये नाही. भारतातील पहिलं पोर्टेबल पंप आहे मित्रांनो. हे बघा, ड्रिप इरिगेशन किट पण दिलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला सर्व प्रकारचं साहित्य हे एकाच मशीनमध्ये मिळेल आणि ते सुद्धा आपल्याकडे. तर मित्रांनो, या पंपाला मागणीसाठी तुम्हाला आपल्या नंबरवरती फोन करून मागून घ्यायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटद्वारे नक्की कळवा. माझी शेती माझी बिझनेस या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. आणि मित्रांनो, डिसेंबल करायलासुद्धा हे सोपं आहे एकदम. आणि मजबूती बघा मित्रांनो, तुम्हाला किती जबरदस्त मजबूत दाखवलेली आहे. आणि हे एकदम सोपं आहे मित्रांनो, एका हाताने सहज उचलू शकता. म्हणजे पूर्ण जे किट जे आहे सोबत तुमच्या, ते तुम्हाला सहज इजी कॅरी करता येतं. म्हणजे शेतावरती लांब जरी शेत असेल तर तुम्ही तुमच्या टू व्हीलरवरती याला घेऊन बांधून घेऊन जाऊ शकता. तर धन्यवाद. जय हिंद, जय किसान.